गोरेगाव फिल्म सिटी जवळच्या नगरमोदी पाडा झोपडपट्टी भागात भीषण अशी आग लागली आहे. गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे आगीचा वेगानं फैलाव झालेला आहे. अनेक घरं जळून खाक झालेली आहेत. आग आटोक्यात आणण्यासाठी 5 अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि अग्निशमन कार्य सध्या सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गोरेगाव फिल्म सिटी जवळच्या नगरमोदी पाडा झोपडपट्टी भागात भीषण आग लागली आहे. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत. अक्षय.
सौरभ, आपण जर बघितलं तर गोरेगाव परिसर आणि मोठे पाडे त्या ठिकाणी आहे, छोट्या वस्त्या आहेत, तर नगरमोदी पाडा हा त्यापैकीच एक गोरेगाव परिसरातला गोरेगाव आरे भाग जो आहे या भागातला पाडा आहे आणि या ठिकाणी काही वेळापूर्वी सिलेंडरचा जोरदार स्फोट झाला आणि या सिलेंडरच्या स्फोटामध्ये जवळपास 5 ते 7 झोपडपट्ट्या हे आगीच्या भक्षस्थानी सापडलेल्या आहे. आग अजूनही आटोक्यात आलेली नाही. अग्निशमन दलाच्या साधारण 5 ते 6 गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहे. अग्निशमन दलाचे 3 ते 4 टँकर्स आणि त्यासोबतच मोठ्या प्रमाणात अग्निशमन दलाचे जवान आणि बीएमसीचे कर्मचारी हे दाखल झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. ही आग वाढू नये यासाठी प्रयत्न केले जातात. या परिसरातच जर आपण बघितलं तर छोटे मोठे चित्रपट आणि मालिकांचे सेट देखील काही अंतरावर आहे आणि घरात असलेल्या इतर सिलेंडरचा स्फोट होऊन या फिल्म सिटी परिसरात त्याची तीव्रता जाणवू नये, भासू नये आणि तिथे आगीचा फैलाव होऊ नये यासाठी प्रयत्न केले की आग आटोक्यात कधी येईल याबाबत शांतता व्यक्त केली जाते. सिलेंडरच्या स्फोटानंतर काही स्पार्किंग देखील झालं आणि त्यामुळे आग ही वाढलेली आहे. त्यामुळे अग्निशमन दल येत्या काळात जर आपण बघितलं तर काही गाड्या अग्निशमन दलाचे टँकर जे आहे ते वाढवावे लागू शकते. सौरभ.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.